लक्ष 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 लक्ष.
लाईफ फिटनेस जिमच्या तिसऱ्या शाखेचा भव्य उद्घाटन सोहळा संपन्न. आरोग्यम धनसंपदा हे वाक्य आपण नेहमी ऐकत असतो. मानवी जीवनात चांगले आरोग्य प्रत्येकाला गरजेचं आहे. चांगले आरोग्य हवं असेल तर व्यायामाशिवाय कोणताच चांगला पर्याय असू शकत नाही. आज अनेक जण व्यायामाचे महत्त्व जाणून जिममध्ये जाताना आपल्याला दिसून येतात. बजरंग मंदिरासमोर, राऊ हॉटेल चौक, भारत पेट्रोल पंपाशेजारी, म्हसरूळ लिंक रोड, पंचवटी, नाशिक या ठिकाणी लाईफ फिटनेस जिमच्या तिसऱ्या शाखेचा भव्य उद्घाटन सोहळा पार पडला. फिट राहिल्याने माणूस प्रत्येक आजाराला मुळासकट काढून टाकू शकतो. आजच्या जीवनात सर्वत्र फिट राहून आपले आरोग्य जपणं हा मूलमंत्र जोपासला जात असून तब्बल बारा वर्षापासून नाशिककरांच्या सेवेत असलेल्या लाईफ फिटनेस जिममध्ये अत्याधुनिक मशीनसोबतच चांगले फिटनेस ट्रेनर या जिममध्ये आहेत. याबाबत अधिक माहिती संचालक संजय आहेर आणि दीपक आहेर यांनी दिली आहे. तर उपस्थित मान्यवरांसह आप्तेष्ट, मित्रपरिवार यांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. जिममध्ये अत्याधुनिक फिटनेस मशीन तसेच प्रशिक्षित फिटनेस ट्रेनर उपलब्ध आहेत, जे नाशिककरांना त्यांच्या फिटनेस प्रवासात मदत करत असतात. लाईफ फिटनेस जिमच्या पहिल्या आणि दुसऱ्या शाखेला नागरिकांचा चांगला प्रतिसाद पाहता या तिसऱ्याही शाखेचं उद्घाटन करण्यात आलं आहे. या शाखेच्या उद्घाटनानिमित्त उपस्थितांनी शुभेच्छा दिल्या.
माझे नाव संजय लक्ष्मण आहेर. राहू हॉटेल या परिसरात माझी तिसरी ब्रँच ओपन होत आहे. तुम्ही भरभरून आशीर्वाद द्या सर्वांनी आणि एकदा जरूर व्हिजिट करा. आपले स्टीम बाथ, कार्डिओ सेक्शन, सर्व सेपरेट सेक्शन आहे. तुम्ही या आणि एकदा नक्की व्हिजिट द्या. ॲड्रेस राव हॉटेल, भारत पेट्रोल पंपा शेजारी, लाईफ फिटनेस जिम.
आज लाईफ फिटनेस या व्यायामशाळेचे तसेच जिमचे या तिसऱ्या ब्रँचचं आज उद्घाटन आहे. त्या ब्रँचचे संचालक संजू आहेर व दीपक आहेर यांना मी शिवसेना माझ्या पक्षाकडनं खूप खूप शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी संजय भाऊ आयर यांची तिसरी शाखा ओपन होते. एक त्र्यंबकेश्वरला आहे आणि एक आपलं तुळजाभवानी नगर आणि आज एक राव हॉटेल. संजू भाऊ आयरला असंच यश प्राप्त हो हेच ईश्वरचरणी प्रार्थना करतो, कारण त्याचा स्वभाव एकदम मन मिळा मिळावू आहे, सर्वांशी हेळून मिळून राहतो. त्याच्यामुळे सगळे काही एवढ्या मित्र कंपनी कमावली, त्यामुळे त्याला भरभराटीचं यश भेटो हीच अपेक्षा करतो.
माझं नाव शुभम रामदास पिंगळे. मी इथे रावटे येथे रहिवासी असून आमचे मित्र संजय आहेर यांनी लाईफ फिटनेसचे शाखा क्रमांक तीनचं या ठिकाणी आज उद्घाटन झालेलं आहे. तरी मी माझ्या परिवारातर्फे, मित्रपरिवारातर्फे त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सुवर्ण त्रिकोणातलं महत्वाचं शहर म्हणून आपलं नाशिक शहर आहे. हे बाकी एका बाजूला सगळं घडत असताना आरोग्याच्या बाबतीत आणि जिमच्या बाबतीत आपलं शहर या सगळ्या तरुणांनी मागं ठेवलं नाहीये. आज नाशिक शहरात तिसरी शाखा या आहेर बंधूंनी आज आपल्या बोरगड परिसरात सुरू केली आहे. म्हणजे ज्या अर्थाने आपण उच्चवर्णीयांचे किंवा श्रीमंतांचे जे व्यायाम प्रकार आहे, ज्याला म्हणतो आपण क्रॉसफिट आणि झुंबा, ते तुम्ही सर्वसामान्य कुटुंबातल्या तरुण तरुणींना उपलब्ध करून दिले, त्याबद्दल परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीनं मी संजय आणि दीपक या दोन्ही आहेर बंधूंचं मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांच्या व्यवसायाला शुभेच्छा देतो. नाशिक शहरात तुमच्या निदान पन्नास शाखा व्हाव्या आणि भविष्यात हजारो तरुण या लाईफ फिटनेस क्लबच्या माध्यमातून फिट व्हावे एवढी सदिच्छा व्यक्त करतो.
आमचे मित्र संजीव आयरे यांची ही तिसरी शाखा ओपन झाली जिम व्यायामशाळेची. आई तुळजाभवानी यांना असेच यशप्राप्ती होत राहावं आणि आयुष्यभर यांचे असेच भरभराट होत राहावं असे आम्ही सर्व मित्र परिवार मित्रपरिवारातर्फे अपेक्षा बाळगतो.
आज राव हॉटेल परिसरामध्ये लाईफ फिटनेस या जिमचं उद्घाटन या ठिकाणी आमचे दीपक आहेर, संजय आहेर यांच्या माध्यमातून या ठिकाणी नवीन जिम जवळजवळ ही तिसरी चौथी शाखा या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. मी सर्व व्यायामप्रेमी यांच्या वतीने या फिटनेस पॉइंटला शुभेच्छा देतो, लाईफ फिटनेसला शुभेच्छा देतो. या फिटनेस पॉइंटमुळे निश्चितच या भागातील युवकांना आपलं शरीर चांगलं पिळदार ठेवण्यासाठी मदत होईल. मी पुन्हा एकदा माझ्या कुटुंबाच्या वतीने दोन्ही आमच्या मित्रांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी एक चांगलं काम, युवकांना चांगलं प्रेरणा देण्याचं काम या ठिकाणी हे दोघे आमचे मित्र करतात, त्यांना पण शुभेच्छा देतो. धन्यवाद.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक, लक्ष न्यूज, नाशिक.